मित्रांनो, माझे नाव अजय आहे आणि आज मी तुम्हाला माझी आणि सुनंदाची एक खूपच रोमांचक कहाणी सांगणार आहे. 3 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. माझे एक बियर दारूचे दुकान होते. आमच्या दुकानाच्या समोरच काही घरे होती. माझा व्यवसाय चांगला चालू होता. माझ्या दुकानाच्या समोरचे जे घर होते त्या घरात एक फॅमिली राहत होती, पण ती फॅमिली काही दिवसांनी घर सोडून निघून गेली आणि 3-4 महिने ते घर बंदच होते. एक दिवस नेहमीप्रमाणे मी सकाळी दुकान उघडून साफसफाई करायला चालू केले. तोपर्यंत मला त्या घरातून आवाज येऊ लागला. बघतो तर तिथे एक फॅमिली राहायला आली होती. नवरा बायको आणि त्यांच्या छोट्या मुली. त्यांना दोन्हीही मुलीच होत्या. एक मुलगी 8 वर्षाची होती आणि दुसरी मुलगी 6 वर्षाची होती. माझी नजर त्या मुलींच्या आईकडे गेली. ती बाई खूपच सुंदर होती. तिने पिवळ्या रंगाची साडी नेसली होती आणि टेम्पोतून जे काही माणसे सामान देत होती ते सामान हात वर करून ती घेत होती. तेव्हा मला तिची कमर दिसली. ती दिसायला कोरी पान होती. ती सामान नेऊन घरात ठेवू लागली. मी साफसफाई करण्याच्या बहाण्याने तिला पाहत होतो. थोड्याच वेळात तो टेम्पो निघून गेला आणि ते सगळे घरात निघून गेले. थोडे दिवस असेच गेले. मी दुकानातूनच तिला बघत होतो. तिचे घर स्पष्ट माझ्या दुकानातूनच दिसत होते. एके दिवशी संध्याकाळच्या सुमारास मला बाहेर मुलींचा आणि त्या बाईचा हसण्याचा आवाज येऊ लागला. मी बघतो तर ती बाई तिच्या 2 मुलींसोबत बाहेर खेळत होती. मी तिच्या चेहऱ्याकडे पाहिले. तिचा हसणारा चेहरा बघून मी तर वेडाच झालो. देवाने कसे तिला एकदम परफेक्ट बनवले होते. नाक, डोळे एकदम जसे काही कोरून बनवले होते. असेच काही दिवस गेले. मी दुकानातून तिला बघत होतो, पण मला तिच्याशी बोलण्याची हिंमत होत नव्हती. एके दिवशी रात्रीचे 9:30-10 वाजले असतील तेव्हा त्या समोरच्या बाईचा नवरा त्याच्या काही मित्रांसोबत माझ्या दुकानात आला आणि दारू ऑर्डर केली. मी त्यांना दारू दिली. त्यांचे असेच बोलणे चालू होते. तेव्हा मी ऐकले की तो एका कपड्याच्या फॅक्टरीमध्ये एका मजदुराचे काम करतो आणि तो गावाकडून आला आहे. इथे भाड्याने राहतो. त्याचे नाव सचिन असे होते. मी बघितले की त्याची ज्या माणसांशी मैत्री होती ते सगळे दारुडे होते. त्यांनी सचिनला दारू पाजून टाईट केले होते. रात्री त्याला घरी जाताना नीट चालताही येत नव्हते. आज सचिन खूपच दारू पिऊन घरी चालला होता. त्याचे मित्र जिकडे तिकडे निघून गेले आणि सचिन त्याच्या घराच्या दरवाजासमोर जाऊन उभा राहिला. दरवाजा वाजवला. त्याची बायको बाहेर आली. त्याला नीट चालताही येत नव्हते, तर त्याचा हात तिने तिच्या खांद्यावर ठेवून त्याला घरात घेऊन गेली आणि दरवाजा बंद केला.
मी सचिनला खूप नशीबवान समजत होतो की त्याला एवढी सुंदर आणि त्याची एवढी काळजी घेणारी बायको भेटली होती. मी घरी जाऊन फ्रेश झालो. माझ्या बायकोने मला जेवणाचे ताट करून दिले. मी आणि माझी बायको दोघे मिळून जेवत होतो. बायको माझ्याशी बोलत होती, पण माझे तिच्याकडे लक्षच नव्हते. माझ्या डोक्यात फक्त तीच बाई येत होती. सकाळी मी आवरले आणि घरातून बाहेर पडताच माझ्या बायकोने मला बाजारातून भाजी घेऊन येण्यास सांगितले. तसे मला भाजी घ्यायला खूप कंटाळा येतो, पण आज बायकोची तब्येत बरी नसल्यामुळे मलाच भाजी घेऊन जावे लागणार होते. संध्याकाळी मी माझ्या दुकानातल्या एका कामगाराला सांगितलं की तू दुकान सांभाळ, मी मार्केटमध्ये जाऊन भाजी घेऊन येतो. मी मार्केटमध्ये गेलो आणि भाजी घेऊ लागलो. तेव्हाच माझी नजर तिच्याकडे गेली. ती तिच्या मैत्रिणींसोबत बाजारात उभा राहून गप्पा मारत होती. तिच्या मैत्रिणींच्या तोंडातून तिचे नाव मला समजले की तिचं नाव सुनंदा आहे. माझी भाजी घ्यायची राहिली आणि मी तिलाच बघत उभा होतो. ती तिच्या मैत्रिणींशी बोलत असताना तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहत होतो. थोड्या वेळाने तिच्या मैत्रिणी निघून गेल्या आणि ती भाजी घेऊ लागली. भाजी घेताना मी तिच्या मागे मागे फिरत होतो. ती एका भाजीवालीकडे थांबली आणि भेंडी विचारू लागली. भेंडी घेण्यासाठी ती खाली वाकली. मी तिच्यासमोरच असल्यामुळे माझे नको तिथे लक्ष गेलं आणि मला काहीतरी दिसलं. ते बघून माझे तर अंगावर काटेच आले. ती जशी सुंदर होती तसेच तिचे शरीरही खूप सुंदर होते. जशी जशी ती पुढे भाजी घेत होती तसं मी तिच्या मागे मागे फिरत होतो. मी अर्धी भाजी घेतली आणि नंतर भाजी घ्यायची राहिली. थोड्या वेळाने ती बाजार करून भाजी मंडईतून बाहेर पडली. आता माझी भाजी घ्यायची राहिली होती म्हणून मी राहिलेली शिल्लक भाजी घेऊ लागलो. भाजी घेऊन मी माझ्या दुकानामध्ये आलो. माझ्या नजरेसमोरून ते दृश्य तर जातच नव्हते. माझी नजर सारखी सारखी तिच्या घराकडे जात होती. कधी एकदा तिला बघू असं झालं होतं, पण आज संध्याकाळी मला ती बाहेर दिसलीच नाही. 2-3 दिवस निघून गेले. आता तर मला स्वतःलाच भाजी आणायला जायची इच्छा होऊ लागली, कारण त्यानिमित्ताने तरी ती दिसेल असं मला वाटत होते. मी माझ्या बायकोला सांगितलं की मी भाजी घेऊन येतो, तू घरीच बस, आराम कर. आणि मी घरातून बाहेर पडलो. 4 दिवसातून एकदा जेव्हा ती भाजी आणण्यासाठी घरातून बाहेर पडली की तेव्हा मी तिच्या मागे मागे बाजार करायला जात होतो. तिच्यासोबत मीही भाजी घेत होतो आणि तिला बघूनही होत होते. एके दिवशी आमच्या गावात खूप मोठी जत्रा आली. तिथे लहान मुलांचे खेळणं आणि खूप काही नवीन नवीन गोष्टी विकण्यासाठी आल्या. त्यामुळे मी आणि माझे 4-5 मित्र संध्याकाळी जत्रेमध्ये फिरायला आलो. फिरता फिरता माझी नजर सुनंदाकडे गेली. ती पण तिच्या 2 मुलींसोबत आणि तिच्या नवऱ्यासोबत जत्रेमध्ये आले होते. मी मुद्दाम माझ्या मित्रांना घेऊन सुनंदाच्या मागे मागे जाऊ लागलो. माझ्या मित्रांना याची कल्पनाही नव्हती की मी तिच्यामुळे तिकडे जात होतो. जत्रेमध्ये एवढी गर्दी होती की कोणाला स्पर्श झालेलं किंवा धक्काबुक्की लागलेलं कोणाला काही समजून येत नव्हतं. मी सुनंदाच्या मागे गेलो. आता पहिल्यांदा माझा तिला स्पर्श झाला.
मी तिच्या मागेच होतो आणि या गर्दीमध्ये माझी तिला धक्काबुक्की होत होती. जत्रेमध्ये फिरता फिरता ती जिकडे जाईल तिकडे मी माझ्या मित्रांना घेऊन जात होतो. एके ठिकाणी ती काहीतरी घेत होती तेव्हा पाठीमागून हळूच माझ्या हाताचा स्पर्श तिच्या उघड्या कमरेला झाला. तिचं लक्ष मागे गेलं, पण मी मुद्दाम इकडे तिकडे बघितल्यासारखं केले. त्यामुळे तिला समजलं नाही की नक्की तिच्या कमरेला कोणाचा हात लागला. थोडे दिवस असेच गेले. एके दिवशी सुनंदाचा नवरा त्याच्या मित्रांसोबत दारू प्यायला आला. आता तर त्याचं नेहमीचेच चालू होतं. रोज संध्याकाळी यायचं, दारू प्यायचं आणि घरी जायचं. त्याचं हे रोजचं काम चालू होतं. त्याची दशा पाहून मला सुनंदाची दया येत होती की कसं काय ती या दारुड्याला सहन करत असेल. पहिल्या तर तो गावावरून आल्या आल्या चांगला होता, पण त्याच्या मित्रांमुळे तो बिघडला. त्याच्या मित्रांनी त्याला दारूची सवय लावली आणि त्याच्याकडूनच पैसे घेऊन दारूचे बिल भागवत होते. आता त्याच्याकडे पैसेही शिल्लक राहत नव्हते. त्यामुळे तो माझ्याकडे दारूची उधारी करू लागला. तो त्याच्या मित्रांचेही पैसे देत होता आणि स्वतःही दारू पित होता. त्याला दारूची एवढीच सवय लागली होती की आता तर तो सकाळी उठल्या उठल्या दारूच्या अड्ड्यावरच येऊन बसत होता. एके दिवशी तो सकाळी उठल्या उठल्या आमच्या दारूच्या दुकानात येऊन बसला. त्याची बायको सुनंदा दुकानामध्ये आली आणि मला विचारली, साहेब, माझा मालक इथे आला आहे का? तिचा तो गोड आवाज मी पहिल्यांदा ऐकला होता. ती माझ्यासोबत पहिल्यांदा बोलली होती आणि मी तिच्याकडे बघतच राहिलो. ती पुन्हा म्हणाली, साहेब, माझा नवरा इथे आला आहे का? मी म्हणालो, आला आहे ना, तो बघ तिथे बसला आहे. ती तिच्या नवऱ्याकडे गेली आणि त्याच्या पाया पडू लागली. अहो, तुम्ही असं करू नका. आपल्या दोन मुलींच्या भविष्याचा तरी विचार करा. तुम्ही जर असं सारखं दारू पीत बसलात तर कसं होईल? आपल्या घरात अन्नाचा कण नाही. तुम्ही सगळे पैसे दारूवरच उडवत आहात. कृपा करा माझ्यावर, ऐका थोडं माझं, चला घरी, असे म्हणून ती त्याला विनवल्या करू लागली. पण तो तिला शिव्या देऊ लागला. घरी जा, इकडे का आली आहेस, असं म्हणत तो तिला ओरडू लागला, शिव्या घालू लागला. ती मजबुरीने घरी गेली. तो 3 तास येथे दारू पीत बसला आणि आजची उधारी मांडून निघून गेला. आता तर ती मला भाजी आणायला जात असलेली पण दिसत नव्हती. बहुतेक तिच्या घरी पैशांची टंचाई असेल. एके दिवशी संध्याकाळी सुनंदा दुकानात आली आणि मला म्हणाले, साहेब, थोडे पैसे उधार मिळतील का? मी तिला म्हणालो, हो, बोल ना, किती रुपये पाहिजे तुला? ती म्हणाली, साहेब, मला सध्या तरी आता 1000 रुपये द्या. 2 दिवस झाले पोरींनी अन्न खाल्लं नाही. मला काम भेटले की मी तुमचे उधार नक्की परत करेन. मला काम भेटेपर्यंत तुम्ही मला पैसे द्या. मी तिला 1000 रुपये दिले. 2 आठवड्यानंतर ती पुन्हा आली आणि मला म्हणाली, साहेब, तुमच्याकडे काही काम असेल तर मला काम द्या. मी जिकडे काम मागत होते कोणीच मला काम दिलं नाही.
मला काम भेटले नाही, तुमच्याकडे काही काम असेल तर द्या. माझ्याकडे बाईला काम देण्यासारखं असे काहीच काम नव्हते. त्यामुळे मी तिला म्हणालो, माझ्याकडे सध्या तरी काही काम नाही, पण जेव्हा तुला काम लागेल तेव्हा मला हे पैसे दे. असे म्हणून मी तिच्या हातामध्ये 10,000 रुपये ठेवले. 10,000 बघून तिचे डोळे मोठे झाले आणि ती मला म्हणाली, साहेब लय उपकार झाले बघा तुमचे, मला काम भेटले की मी तुमचे पैसे नक्की देईन. असे म्हणून ती निघून गेली. तिची हालत आता मला बघवत नव्हती. एके दिवशी तिचा नवरा रात्री त्याच्या मित्रांसोबत आला आणि दारू मागू लागला. मी त्याला म्हणालो, सचिन, आधीचे दारूचे पैसे क्लिअर कर आणि मग नंतर दारू घे. 1.5 महिना झाला, तुझ्या दारूची उधारी तशीच आहे आणि तुझ्या दारूचे बिल आता 30,000 रुपये झाले आहेत. ते पहिला पैसे दे आणि मग नंतर मी तुला दारू देईन. तो म्हणाला, साहेब असं काय करताय, तुम्ही आमची शेजारी, शेजाऱ्याने शेजाऱ्याला मदत नाही करायची तर मग कोणी करणार? असं म्हणून तो पुन्हा दारू मागू लागला. मी म्हणालो, नाही सचिन, आज मी तुला दारू देणार नाही, निघून जा तुम्ही सर्वे. असे म्हटल्यावर त्याचे सगळे मित्र निघून गेले, पण फक्त सचिन तिथे बसला होता. तो म्हणाला, आज मी दारू पिल्याशिवाय इथून हलणार नाही, मला दारू नसली की खूप कसे तरी होतं. असे म्हणून तो तिथेच बसला. रात्र झाली, 12:30 वाजले. सगळे निघून गेले, दुकानात कोणीही नव्हते. तरीही सचिन इथेच बसला होता. माझ्या डोक्यात एक आयडिया आली. ज्या गोष्टीची मी वाट पाहत होतो ती वेळ आली होती. मी त्याच्यासमोर जाऊन बसलो. त्याच्यासमोर एक दारूची बाटली ठेवली. तो माझ्याकडे बघितला आणि दारूची बाटली हातात घेणार तोपर्यंत मी दारूची बाटली मागे सरकवली आणि त्याला म्हणालो, मी तुला दारू नक्की देईन आणि तुझं उधारही माफ करेन आणि तुला पुढचे 1-2 महिने दारू फुकटात पाजवेन, पण त्यासाठी तुला माझी एक अट मान्य करावी लागेल. तो म्हणाला, अहो साहेब, दारूसाठी काय पण बोला, मी काय करू? मी त्याला म्हणालो, पण तू या गोष्टीला नाही म्हणणार. तो म्हणाला, साहेब तुम्ही कुठली पण गोष्ट सांगा, मी तुमच्यासाठी ती करेनच आणि मला दारू पाहिजे म्हणजे पाहिजे. मी त्याला म्हणालो, मला तुझ्या बायकोसोबत एक रात्र घालवायची आहे, मग तुझी उधारी पण फिटेल आणि तुला पुढचे 1-2 महिने फुकटात दारू पण देईन. हे ऐकल्यावर त्याने माझ्याकडे एकदम डोळे मोठे करून बघितला. मला वाटलं की आता तो मला शिव्या घालेल, पण तो म्हणाला, एवढेच? अहो मग आधी सांगायचं ना. झाली माझी बायको तुमची एका रात्रीपुरती बायको झाली म्हणून समजा. मी म्हणालो, पण ती स्वतःहून तयार होईल का? तो म्हणाला, ती कशी तयार होत नाही ते मी बघतोच, पण सध्या मला आता ही बाटली पाहिजे. मी त्याला त्या बाटलीतलं अर्धी दारू एका ग्लासमध्ये काढून दिली आणि म्हणालो, मला आजच तुझ्या बायकोसोबत रात्र घालवायची आहे, मग बाकीची उरलेली बाटली नंतर देईन.
तो म्हणाला, ठीक आहे, तुम्ही काही काळजी करू नका, मी आत्ता गेलो आणि आत्ता आलो. असे म्हणून तो त्याच्या घरात गेला आणि थोड्या वेळाने वापस आला. मला म्हणाला, जावा, माझी बायको तुमची वाट बघत आहे आणि जाताना मला दारूची बाटली देऊन जावा. मी त्याला एक दारूची बाटली दिली. बाहेरून दुकान बंद केलं आणि तिच्या घराकडे चाललो. तिचा नवरा माझ्या दुकानाच्या समोरच दारू पीत बसला होता. मी त्याच्या घराचा दरवाजा वाजवला. ती अंगावर पदर घेऊन दरवाजा उघडली. ती खूप रडत होती. तिच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते. मी घरात गेलो आणि आतून दरवाजा बंद केला. तिच्या दोन्ही पण मुली झोपल्या होत्या. मी तिला बेडरूममध्ये घेऊन गेलो. ती मला म्हणाली, साहेब, माझा नवरा तर खूप वेडा आहे, बेवडा आहे, पण तुम्ही तर समजूतदार आहात. तुम्ही असं नका करू, माझी अब्रू जाईल. मी तिला म्हणालो, हे बघ सुनंदा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि मला तुझ्यासोबत एक रात्र तर घालवायची आहे. आणि तुझी अब्रू कशी जाईल? तुझी अब्रू ते माझी अब्रू. तू फक्त माझं म्हणणं ऐक आणि निवांत झोप. बाकी जे काय करायचं आहे ते मी करतो. मग बघ मी तुला कशी राणी करून ठेवतो ते. तुला इकडे तिकडे कोणाकडे हात पसरायची पण गरज भासणार नाही. असं म्हणून मी तिच्या खांद्यावरचा पदर काढला. बघतो तर तिच्या पाठीवर मारल्याचे वळ उठले होते. आताच मालक आला होता आणि तुमच्यासोबत एक रात्र घालवण्यासाठी मला बोलला, पण मी त्यांना नाही म्हणत होते. त्यांनी मला खूप मारलं आणि मारून मला तयार केलं. माझी मनातून तर इच्छा नाही, पण आता माझ्या नवऱ्यासाठी म्हणून मी तुमच्यासोबत एक रात्र घालवणार आहे. माझे तिच्या दुखण्याकडे लक्ष नव्हते, माझं फक्त तिच्या शरीराकडेच लक्ष होतं. त्यानंतर मी तिचे चुंबन घेण्यास सुरुवात केली आणि एक एक कपडे काढून तिच्यासोबत मी संबंध बनवले. पहाटेचे 5 वाजले होते. आमच्या दोघांचे 4 वेळा संबंध बनवून झाले होते. ती खूपच विवळत होती, कारण तिचा नवरा तिला एवढं सुख देत नव्हता जेवढं आज मी तिला दिलं होतं. मी उठलो, माझा शर्ट घातला आणि घरी जाण्यास निघालो. जाताना मी बघितलं तर दुकानाच्या समोर तिचा नवरा दारू पिऊन पडला होता. आज मी खूप खुश होतो, कारण आज माझ्या मनातली भूक शांत झाली होती. आज माझी इच्छा पूर्ण झाली होती. मित्रांनो, कथेला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि मराठी गुपित कथा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.